रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. दिव्य स्वरूपी सडा टाकत होती अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होती अंगणात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूचे पाऊल उठले माझ्या अंगणात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटने गेले माझे gurudevdatta, कुण्या वाटने गेले माझे gurudevdatta, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. gurudevdatta मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, gurudevdatta मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta, स्वप्नात आले माझ्या gurudevdatta.